सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज, सांगली न्यूज नेटवर्क.
दलित महासंघाचा जिल्हाधिकारी कार्यालयावर बर्फफेक मोर्चा. सविस्तर वृत्त असं की सांगलीत रस्त्यावर हातगाडे उभारून अशुद्ध पाण्यापासून बनवलेला बर्फाचा वापर करून नागरिकांना थंड पेयातून दिला जात आहे. याकडे अन्न व औषध प्रशासन विभागाचं दुर्लक्ष असल्यानं भेसळयुक्त शीतपेय विक्री करणाऱ्यांवर कारवाई करावी या मागणीसाठी दलित महासंघ मोहिते गटाच्या वतीनं संस्थापक अध्यक्ष डॉक्टर उत्तम मोहिते यांच्या नेतृत्वाखाली सांगली जिल्हाधिकारी कार्यालय गेटवर बर्फ फेकून अनोखे आंदोलन करण्यात आले. यावेळी अन्न व औषध प्रशासन विभागाचे सहाय्यक आयुक्त समुद्र यांना दिलेल्या निवेदनात डॉक्टर उत्तम मोहिते यांनी म्हटलंय की सांगली शहरात उन्हाची तीव्रता वाढली आहे. उन्हामुळे हैराण नागरिक थंड पेयासाठी रस्त्याच्या कडेला थाटलेल्या अशा हातगाड्यांवर लिंबू सरबत, कोकम, सोडा अशी शीतपेय सेवन करत आहेत. परंतु याच हातगाड्यावर शीतपेय बनवताना वापरण्यात येणारा बर्फ हा अशुद्ध पाण्याचा असून त्यामध्ये केमिकल्सचा वापर केल्याचा समोर येत आहे. अशी शीतपेय सेवन केल्यानंतर अनेकांना शारीरिक त्रास जाणवत आहे. याबाबत लेखी व तोंडी निवेदन अन्न व औषध विभागाचे सहाय्यक आयुक्त श्री समुद्रे यांच्याकडे दिली आहेत. तर याकडे जाणीवपूर्वक अधिकारी डोळेझाक करत आहेत. भेसळयुक्त शीतपेय व बेकरी व्यावसायिकांच्याशी मोठ्या आर्थिक तडजोडी करून मानवी जीवनाशी खेळणाऱ्या व्यवसाय करणाऱ्यांना आयुक्त श्री समुद्रे पाठीशी घालत आहेत. तेव्हा आयुक्त समुद्रे यांनी अवैध मार्गाने मिळवलेल्या कोट्यावधी रुपयांच्या सर्व प्रकारच्या संपत्तीची आयकर, लाचलुचपत व ईडी मार्फत तात्काळ चौकशी करावी अशी मागणी निवेदनात करण्यात आली आहे. यावेळी युवक राज्य अध्यक्ष माननीय राज लोखंडे, महिला आघाडी राज्य अध्यक्ष वनिताताई कांबळे, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष रमेश अण्णा चौगुले, पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष तात्यासाहेब देवकुळे, चित्रपट आघाडीचे महावीर चंदनशिवे, पश्चिम महाराष्ट्र कार्याध्यक्ष दत्ताभाऊ जगदणे, युवक जिल्हा अध्यक्ष बापूसाहेब बडेकर, जिल्हाध्यक्ष प्रशांतभाऊ केदार, इम्रान शेख, अर्जुन मोहिते, राम लोंढे, सचिन मोरे, सागर कांबळे, पिल्लू वारे, सनी लिगाडे, वैभव कोल्हे, बंडू मोरे, अक्षय चौगुले, कुलदीप वारे, अबुजर नदाफ, रोहित मैशाळे, प्रवीण मामा लोंढे, गणेश वारे, कुलदीप वारे, अमर लोंढे आदी पदाधिकारी व कार्यकर्ते मोर्चावेळी उपस्थित होते. मुख्य संपादक डॉक्टर श्रीकांत भोसले, आवाज सांगली न्यूज नेटवर्क व वृत्तपत्र.